ठाणे जिल्ह्यातील बहुतांश अंगणवाड्यामध्ये ठिबक सिंचन, शाळांचीही अशीच परिस्थिती. डोक्यावर पडलेला विद्यार्थी सुदैवाने वाचला. तुटलेले दरवाजा, खिडक्या, उखडलेल्या लाद्या, फुटलेले पत्रे, चिरलेल्या भिंती अशी काहीशी स्थिती ठाणे जिल्ह्यातील बहुतांश अंगणवाड्याची झाली असून झेप शाळांची परिस्थिती देखील याहूनही वेगळी नाही. त्यामुळे आपल्या प्रगल्भ बुद्धिमत्तेच्या जोरावर, प्रशासनावर असलेली मजबूत पकड, सहकारी अधिकार यांची मिळणारी समर्थ साथ यामुळे ठाणे जिल्ह्याला विविध पुरस्कार मिळवून देणारे कर्तव्यनिष्ठ, संवेदनशील मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे हे याबाबत काय निर्णय घेतात याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. ठाणे जिल्ह्यातील कल्याण, अंबरनाथ, मुरबाड, भिनवडी आणि शहापूर या तालुक्यात काही अंगणवाडी किंवा जिल्हा परिषदेच्या शाळा सोडल्या तर इतर अंगणवाड्यांची अवस्था बिकट आहे. उदाहरण द्यायचे असेल तर मुरबाड तालुक्यातील टोकावडे बीट 2 मधील साखरवाडी अंगणवाडीचे देता येईल. तुटलेला दरवाजा, चिरलेल्या भिंती, फुटलेले पत्रे आणि उखडलेल्या लाद्या ही सर्व गुणवैशिष्ट्ये येथे दिसून येतात. येथे 0 ते 6 वयोगटातील तब्बल 52 पट असताना याकडे दुर्लक्ष होत आहे. आहाराची 27 बालके तर मॅम कुपोषित 4 आहेत. पत्रे फुटलेले असल्याने येथे पावसाळ्यात ठिबक सिंचन सुरू असते. अगदी जोरदार पाऊस आला तर या मुलांना लवकर घरी सोडावे लागते. अंगणवाडीत गळणा या पाण्यामुळे मागील वर्षी स्वराज्य बापू भला हा मुलगा पाय घसरून पडला होता. त्याच्या डोक्याला जबर मार लागल्याने तो 8 दिवस उठता नव्हता. आज देखील एक मुलगा असाच पडला. आता सध्या येथील बालकांना छत्र्या उघडून अंगणवाडीत बसावे लागत आहे. अशी अवस्था केवळ साखरवाडीत आहे असे नव्हे तर बन्याची वाडी, डोंगरवाडी, झाडघर इत्यादी ठिकाणी आहे. टोकावडे 1, तुळी, धसी, शिरोसे, न्याहाडी आदी बीटामध्ये कमी अधिक प्रमाणात अंगणवाड्या नादुरुस्त आहेत. कल्याण तालुक्यात जवळपास 88 बालके सॅम मॅम आहेत. येथील अंगणवाड्याची देखील अशीच अवस्था आहे. अंबरनाथ, भिनवडी, शहापूर येथील चित्र याहून वेगळे नाही. त्यामुळे मुख्य सेविका, बालविकास अधिकारी आणि त्यांचे वरिष्ठ नक्की काय करतात हा संशोधनाचा विषय आहे. अंगणवाडी सेविका, मदतनीस अंत्यत तुटपुंज्या मानधनावर इमानेइबारे काम करतात, परंतु होणारी आर्थिक पिळवणूक, त्याला वरिष्ठांचा असणारा छुपा पाठिंबा, लोकप्रतिनिधीचे दुर्लक्ष, त्यामुळे ही परिस्थिती सुधारेल असे वाटत नाही. याहून महत्त्वाचे म्हणजे वेळोवेळी येणाऱ्या विविध कमिट्या, दौरे, आता सुद्धा आदिवासी आरोग्य अभ्यास समिती सदस्य अंगणवाडी केंद्रास भेटी देत आहेत. हे सर्व कशासाठी? यातून केवळ कागदी घोडे नाचवले जाणार, अहवाल सादर होणार, आश्वासन मिळणार, पण पुढे काय? हा प्रश्न मात्र अनुत्तरित राहतो. या सर्व नकारार्थी परिस्थितीत एक आशेचा किरण वाटतो तो म्हणजे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री रोहन घुगे सर व तशी आशा परिसरातील आदिवासी गोरगरीब लोकांना वाटते. माळशेज न्यूजसाठी किरण कारभळ, मुरबाड.